वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा. पंचम हिंद केसरी सर्जा मित्रांनो कसा पळतोय, त्याला वेगाचा शेवट का म्हणतात हे संपूर्ण महाराष्ट्र माहिती आहे. त्याचं तोंडावर स्पीड एकदम टॉपचा आहे. आणि म्हणजे जसा जसा निकाल जवळ येईल तसा तसा त्याचं स्पीड एकदम वाढतं. निकाल हावरा म्हणलं तर चालेल असा सर्जा. पण गेले काही दिवस आपण पा पाहिलं तर सर्जा सर्जाचं कुठेतरी बॅड लक चालू आहे. सर्जा कुठेतरी बॅकफुटला आला आहे, म्हणजेच लक त्याला साथ देत नाही. आणि बऱ्याच मैदानात तो सुट्टा निकाल घेतो आहे गटाला जा, पण काही कारणास्तव तो कुठेतरी काहीतरी गडबड होते आणि तो गटालाच बाहेर जातो आहे. सेमी कधी कधी सेमीसुद्धा प घरी जातो आहे आणि तो गुलालात बरेच दिवस दिसला नाही. आणि आजसुद्धा असंच काहीतरी घडलं. आज पार पडतं एक भव्य दिवस भुकुमकरांचं ओपनचं मैदान आणि या मैदानात वेगाचं शेवट पंचमी केसर केसरी सर्जा दाखल झाला होता आणि त्याच्यासोबत होता गजा. गजा आणि सर्जाची गाडी आपल्याला गट क्रमांक बारामध्ये पाहताना पाहायला मिळाली. आणि या गट गटामध्ये पाहताना सुद्धा आपण जसं सांगितलं तसं गाडीला खतरनाक असं स्पीड लागलं होतं. पाच ते सहा टांग्यांनी अंतराने निकाल घेतला असता गाडी पुढेच होती, पण निकाल घेणार तेवढं थोड्यासाठी गा गाजाच्या बाजूने गाडी तासात गेली आणि गाडी फॉल झाली, त्यामुळे बॅड लक म्हणावं लागेल. आजसुद्धा सर्जाची गटाला हार झाली. मित्रांनो, त्यानंतर चर्चा चालू झाली आणि बरेच जण म्हणायला लागले की नियोजन विठ्ठलांना द्या, कारण याच्या आधी आपण पाहिलं की सर्जा हा विठ्ठलांच्या दावणीलाच होता आणि पुन्हा एकदा सर्जा प्रेमींची मागणी होती की पुन्हा एकदा सर्जा प्रेमींची मागणी होती की सर्जाला विठ्ठलांना द्या. आणि त्याला नजर असं सुद्धा सांगितलं जाते की त्याला कोणाची तरी नजर लागली असेल, त्याची नजर काढा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सर्जाला विठ्ठलांच्या नियोजनात पाहायला पाहिजे का? हे कमेंट करून नक्कीच सांगा. नक्कीच सर्जा पुढील मैदानात कमबॅक करेल. सर्जाला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात पण भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.